अपक्ष उमेदवार संदीप शेळके यांनी देखील घेतली प्रचारात आघाडी. महायुती महाविकास आघाडीच्या उमेदवारांना भरली धडकी. बुलढाणा लोकसभा निवडणुकीत चित्र आता हळूहळू स्पष्ट व्हायला लागलंय. वन बुलढाणा मिशनचे अपक्ष उमेदवार संदीप शेळके यांनी प्रचारात आघाडी घेतल्याचं दिसत आहे. अपक्ष उमेदवार संदीप शेळके यांनी जिल्ह्याच्या विकासाचं विजन तयार करून ते गावागावातील नागरिकांसमोर मांडत असल्याने त्यांना चांगला प्रतिसाद मिळताना दिसत आहे. जिल्ह्यातील 1200 गावात त्यांचा प्रचार व रॅली, ग्रामस्थांच्या भेटीगाठी यात सातत्य असल्याने लोक जोडले गेले आहेत. त्यामुळे संदीप शेळके यांनी प्रचारात आघाडी घेतल्याचं दिसत आहे. सूर्या मराठी न्यूजसाठी अनिल सिंग चव्हाण, बुलढाणा.
जिल्ह्यात कसा प्रतिसाद मिळत आहे आणि काय नेमकं विजन आपलं असणार आहे?
नाही, निश्चितपणे आता निवडणुका जिंकण्याचं हेच विजन आता पुढच्या 2 दिवसांमध्ये आहे. प्रचंड प्रतिसाद आहे. आपण बघताय वर्षभरामध्ये वन बुलढाणा मिशनच्या या चळवळीनं जिल्ह्यामध्ये एक प्रचंड सकारात्मक वातावरण विकासाच्या बाबतीत तयार केलेलं आहे. की एक तरुण निघतो आणि ही विकासाची चळवळ घेऊन निघतो आहे, तर सगळ्यांचा प्रचंड प्रतिसाद मला जिल्ह्यामध्ये मिळतो आहे.
खासदार झाल्यानंतर काय नेमके कामं आपल्याकडून केले जाणार आहेत, जनतेला काय आश्वासन देणार?
आपण एक सुंदर जाहीरनामा या ठिकाणी आणलेला आहे. पक्ष पक्षांचे जाहीरनामे आणतात, आपण जनतेचा जाहीरनामा आणला. 70,000 लोकांनी मला आजपर्यंत पत्र लिहिलेली आहेत. प्रत्येक तालुक्यामध्ये MIDC, प्रत्येक तालुक्यामध्ये सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, शेतकऱ्यांसाठी पांदन रस्ते, सोयाबीन कापसाच्या भावासाठी केंद्र सरकारकडे पाठपुरावा करणं, सिंदखेड राजाला राष्ट्रमाता जिजाऊ श्री शक्ती केंद्र, गावोगावी रनिंग ट्रॅक, लायब्ररी, क्रीडांगण, लोणारला ग्लोबल बायोडायव्हर्सिटी पार्क, पर्यटन प्राधिकरणाच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये रिलिजियस हेरिटेज कॉरिडॉर, असे वेगवेगळ्या विषयांना मी हात घातलेला आहे आणि निश्चितपणे ते कामं होण्यासारखे आहेत, तर तो अजेंडा मी घेऊन जातो आहे.
आज कार्यकर्त्याची बैठक घेण्यात आली, काय नेमके सूचना त्यांना देण्यात आल्या?
नाही, तुम्ही बघायला गेलं तर खऱ्या निवडणुका ह्या बूथवर लढल्या जातात. त्याच्यामुळं मी पहिल्यापासून जेव्हा वन मिशन ही चळवळ सुरू केली, एकीकडं जरी आमचं जनतेमध्ये जायचं काम सुरू होतं तरी मी सातत्यानं बूथ मेळावे घेतले. सुरुवातीला 2 बूथ मेळावे घेतले आचारसंहितेच्या आधी आणि आज बूथ एजंट आणि बूथ कमिटीचा या ठिकाणी मेळावा घेतला आणि त्यांना योग्य त्या सूचना दिलेल्या आहेत की ताकदीनं जर काम केलं तर विजय मिळू शकतो. या पद्धतीचा आजचा आमचा हा मेळावा होता.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.